कुठं दोघी राहावा मला सांग बरं. आता तुला म्या सोडून जावा, एखादा धरावा, तर तो काय म्हणणार मला? बाई लेकरू घेऊन येऊ नको, तू सडीसट घेऊ ये माया.
हां.
हे लेकरू मला सोडित आहे का?
नाही.
बरं, ह्या पोरीच्या जातीला मी घेऊन गेले, मला 2-4 वर्ष सांभाळेन आणि माझ्या लेकीवरच नजर ठेवली त्या बुवानं, तर काय करायचं? काय करायचं?
घडते तसे प्रकरण.
तोंड दाबून बुक्याचा मार आहे ना, नवऱ्याचा त्रास सहन व्हायना तरी राहावं लागाले, बुवा कसा भेटन म्हणून विचार करून राहावा लागाले त्याच नवऱ्याचा.
का?
काय व्हायलंय?
मग
अरे त्या वाघुऱ्याचं झालं ना, झालं ना तिथलं, ती पोरगी गेली कुठल्या त्याची, दोन लेकरं घेऊन गेली, घटस्फोट नाही घेतला काय नाही. ह्या लग्नातला नवऱ्यासंग भांडणं झाले म्हणून मायबापाकडे गेली, तिकडे गेली, नवऱ्यानं ह्यानं कुणी काय प्रयत्न केले काय माहीत नाही. आणि त्या मेवण्याला म्हणली माझ्या संग पुन्हा लग्न कर. तेव्हा त्याचं लग्न झालेलं, त्याचे लेकरं बाळ पुन्हा दुसरी कशाला करतोय?
हं.
कुणीही असू दे, बाया बाहेरल्या बाहेर झोपायला बरी वाटती. बाबानं दोन पोरं तिची आणि ती आरद कच्चीच होरपळली पेट्रोल टाकून.
बापरे!
गेले का नाही दोन लेकरं हिच्या हिच्या सिंदळकी पाहिन, त्याच्या सिंदळकी पाहिन, ह्या नवरा बायकोच्या भांडणा पाहिन.
मग हिनं तरी कशाला मागायचं लग्न लग्न करायचं म्हणून त्याच्या
मग आ अरे बायाला नाही रे शिक्षण पाणी नसतेत म्हणून विचार करीत नाही तर.
एवढी तरी बुद्धी कुठं घाण होते लेकरा सगट मारतेत का?
शिक्षण पाणी असल्यावर आता आमच्यासारख्या बाया जात्यान का लेकरं घेऊन बोयच्या मागं जात्यान का? शिकलेलेच ना आम्ही. ज्याला कमी शिक्षण असतंय त्याला संध्याच नसतात मिळालेला, कसा निर्णय घ्यावा काय नाही. हे गोड गोड बोली तुम्ही नवऱ्या संघ भांडणं खेळूस तर हे बुवा, आणि खेळतात बाया नवऱ्या संघ भांडणं. आणि नवऱ्या संघ भांडणं झाले की त्याला वाटतं हिला घरातून बाहेर काढूस तर भांडणं करायला लावायचे, लावून द्यायचे, लटकत भांडणं मिटवायचे आणि पुन्हा तिथलं काढायचं घराच्या बाहेर. मग घर की ना घाटकी बाया. काय ते लेकर बाया काय नाव हातावर, आणि ते रांजणगावच्या पोलीस स्टेशन मध्ये नव्हतं का ते प्रकरण आता?
हं, हं. बघितलं.
दोन पोरं बाई ओळखायला सुद्धा येईना. मग बुवायच्या पायी कशाला असं येडं व्हाय.